आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून खोपोलीत अनेक ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेच्या शिबिराचे आयोजन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य सरकारकडून सुरू करण्यात आल्यानंतर मोठ्या संख्येने महिलांनी आपले अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन भरण्यासाठी धावाधाव करण्यास सुरुवात केली होती. महिलांची अर्ज भरण्यासाठी होणारी परवड पाहता कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोली परिसरातील महिलांसाठी मोफत माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज ऑनलाईन आणि ऑफलाईन भरण्यासाठी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात महिलांचे ऑफलाईन अर्ज भरत ऑनलाईनसुद्धा अर्ज भरून घेतले. तसेच या योजनेचे महत्त्व आमदार महेंद्र थोरवे यांनी भगिनींना समजावत आपण कोणतीही घाई न करता व्यवस्थितरित्या अर्ज भरून घ्या. आपल्याकडे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत वेळ असून खोपोलीतील सर्वात शेवटच्या भगिनीचा अर्ज जोपर्यंत भरून होत नाही तोपर्यंत अशा शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे, असे आश्वासन देत महिलांनी व्यक्त केलेल्या शंकांचे निरसन करीत भविष्यात माझ्या भगिनी सक्षम झाल्या पाहिजेत यासाठीच राज्य सरकारने ही योजना सुरू केल्याची माहिती यावेळी दिली. या शिबिराला शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.